या 6 जणांना द्रौपदीसोबतचं शत्रुत्व पडलं महागात, असा झाला परिणाम. महाभारताची नायिका द्रौपदीचे चरित्र खूप प्रभावशाली असल्याचे म्हटले जाते. अग्नीच्या उत्पत्तीमुळे द्रौपदीत अग्नी इतकी तीव्रता होती. महाभारतात अशी एक कथा आढळली आहे की ज्याने द्रौपदीचा अपमान केला त्याला आपला जीव गमवावा लागला. वास्तविक द्रौपदीचा जन्म हा सुडाचा परिणाम मानला जातो. द्रोणाचार्यांचा सूड घेण्यासाठी द्रुपदने दिव्य पुत्र व पुत्री अग्नीपासून निर्माण केली. द्रौपदीने फक्त द्रोणाचार्यांचा सूड घेण्यासाठी पांडवांशी लग्न केले होते आणि द्रौपदी केवळ द्रोणाचार्याच नव्हे तर अनेक महान योद्ध्यांच्या मृत्यूचे कारण बनली. दुर्योधनाने घेतला द्रौपदीबरोबर पंगा, व्हावे लागले नग्न. युधिष्ठिराच्या राज्याभिषेकाच्या वेळी दुर्योधन इंद्रप्रस्थला पोचला तेव्हा मय मानवाद्वारे बनवलेल्या गेलेल्या मायाभवनाला बघून दुर्योधन हैराण झाला. एका जागेवर सपाट जागा समजून तो पाण्यात पडला. त्यावेळी द्रौपदीने दुर्योधनाचा उपहास केला आणि अंधाचा अंध मुलगा असे म्हटले. द्रौपदीवर दुर्योधन चिडला. या कारणास्तव द्रौपदीला पणाला लावले. दुर्योधनाने द्रौपदीला मांडीवर बसण्यास सांगितले. भीमाने द्रौपदीचा बदला घेण्यासाठी दुर्योधनाची मांडी मोडण्याचे वचन दिले. जेव्हा महाभारताचे युद्ध चालू होते आणि युद्ध शेवटच्या टप्प्यात होते तेव्हा गांधारीने दुर्योधनाला गंगा स्नान करण्यास सांगितले आणि दुर्योधनाचे प्राण वाचवण्यासाठी नग्न होऊन येण्यास सांगितले. आपला जीव वाचवण्यासाठी दुर्योधन नग्न होऊन शिबिरात येत असताना श्रीकृष्णाने दुर्योधनाला पाहिले. श्रीकृष्णाच्या सांगण्यानुसार दुर्योधनाने कमरेला केळीचे पाने बांधली. याचा परिणाम असा झाला की गांधारीच्या दृष्टीने दुर्योधनाचे संपूर्ण शरीर वज्राचे झाले होते, पण कंबर अशक्त राहिली. भीमाने दुर्योधनाची मांडी फोडली व दुर्योधन तडफडून मरण पावला. द्रौपदीचा अपमान झाला त्याचा कर्णावर असा झाला परिणाम. कर्णाला द्रौपदीला त्याची पत्नी म्हणून घ्यावयाचे होते, म्हणून तो द्रौपदीच्या स्वयंवराला पोचला. परंतु श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून जेव्हा कर्ण स्वयंवराची अट पूर्ण करण्यासाठी पुढे आला तेव्हा द्रौपदीने कर्णाशी लग्न करण्यास नकार दिला आणि त्याला सूतपुत्र म्हणून स्वयंवरात सहभागी होण्यास नकार दिला. यामुळे कर्णाला राग आला. जेव्हा पांडव जुगारात द्रौपदीला मिळवण्यात पराभूत झाले तेव्हा कर्णाने द्रौपदीचा अपमान केला.
आणि तिला पाच पती असलेली वेश्या म्हटले. कर्णाच्या या बोलण्याने द्रौपदी व अर्जुन चिडले आणि कर्णाला महाभारताच्या युद्धात अर्जुनाकडून वीरत्व प्राप्त झाले. दुशासनाचे साहस. जेव्हा पांडव जुगारात एकामागून एक त्यांची सर्व संपत्ती गमावत होते, तेव्हा युधिष्ठिराने आपली पत्नी द्रौपदीलाही पणाला लावले. जेव्हा पांडवांनी द्रौपदीलाही पराभूत केले, तेव्हा दुशासनने दुर्योधनाच्या सांगण्यावरून द्रौपदीचे वस्त्रहरण केले. दुशासनाने द्रौपदीला केसाला धरून फरफटत नेऊन भर सभेत आणले व तिचा अपमान केला. द्रौपदीचा हा अपमान दुशासनाला भारी पडला. द्रौपदीने प्रतिज्ञा घेतली की ती तोपर्यंत तिचे केस उघडे ठेवेल जोपर्यंत ती दुशासनाच्या छातीचे रक्त केसांना लागणार नाही. परिणामी महाभारत युद्धाच्या वेळी भीमाने दुशासनाची छाती फोडली आणि भयानक मार्गाने दुशासनाचा अंत झाला.
द्रौपदीशी पंगा घेणे जयद्रथाला पडले भारी. जुगारात आपले सर्व पैसे, संपत्ती गमावल्यानंतर जेव्हा पांडव हद्दपारीची वनवासाची शिक्षा भोगत होते, तेव्हा दुर्योधनाचा जिजा जयद्रथची वाईट नजर द्रौपदीवर पडली. द्रौपदीला एकट्याने पाहिल्यावर जयद्रथाने तिचे अपहरण केले. पांडव योग्य वेळी पोहोचले आणि द्रौपदीला जयद्रथापासून मुक्त केले. पांडवांना ताबडतोब जयद्रथाचा वध करायचा होता, पण द्रौपदीने तसे होऊ दिले नाही. द्रौपदीने त्याच्या डोक्यावरचे 5 केसाची शेंडी ठेवून बाकीचे केस कापण्याची शिक्षा जयद्रथाला दिली. अशा प्रकारे द्रौपदीने जयद्रथाला फाशीच्या शिक्षेपेक्षा जास्त शिक्षा केली.
अश्वत्थामाला द्रौपदीने अशी शिक्षा दिली. अश्वत्थामा गुरु द्रोणचा मुलगा होता. तो पांडवांशी शत्रुत्व ठेवून होता. म्हणून पांडवांच्या विरुद्ध तो महाभारताच्या युद्धामध्ये उतरला. जेव्हा महाभारताचे युद्ध अंतिम टप्प्यात होते, तेव्हा अश्वत्थामाची कौरवांचा सेनापती म्हणून नेमणूक केली गेली. दुर्योधनाच्या मृत्यूने अश्वत्थामा बदलाच्या अग्नीने पेटलेला. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पांडवांच्या छावणीत पोहोचला. त्यावेळी द्रौपदीचे 5 मुलगे छावणीत झोपले होते. द्रौपदीचे 5 पुत्र 5 पांडवांसारखे दिसत होते. अशा स्थितीत पांडवांचा झोपेतच अंत करण्याचा विचार करून अश्वत्थामाने द्रौपदीच्या 5 मुलांना झोपेतच ठार केले.
सकाळी द्रौपदीला हे समजताच तिने पांडवांना अश्वत्थामा याला फाशीपेक्षा भयानक शिक्षा देण्याची इच्छा व्यक्त केली. परिणामी अश्वत्थामाचा जीव घेतला गेला नाही तर त्याच्या डोक्यावर चमकणारा चिंतामणी पांडवांनी बाहेर काढला आणि सृष्टीच्या अंतापर्यंत भटकण्यासाठी त्याला सोडून दिले. द्रौपदीला मिळवण्याचा प्रयत्न होता कीचकचा, असा झाला परिणाम. कीचक विराटनगरचा सेनापती आणि राणी सुदेष्णाचा भाऊ होता. एकदा कीचक आपली बहीण सुदेष्णाला भेटायला तिच्या राजवाड्यात आला, तेव्हा त्याची नजर द्रौपदीवर गेली. द्रौपदीला पाहून कीचकचा हेतू डळमळला आणि तो द्रौपदीला मिळवण्याची इच्छा करायला लागला. कीचकने बहीण सुदेष्णाला द्रौपदीला त्याच्याकडे पाठवण्यास सांगितले. कीचकचा अधिक प्रभाव होता आणि सैन्य त्याच्या ताब्यात होते. म्हणून राणी सुदेष्णाने द्रौपदीला कीचकच्या भीतीने कीचककडे जाण्यास सांगितले. द्रौपदीने आधीच कीचकला तिच्यापासून दूर राहण्याचा इशारा दिला होता. पण कीचकला बळाचा अभिमान होता आणि त्याने द्रौपदीशी पंगा घेतला होता. त्याचा परिणाम असा झाला की अर्जुन आणि भीम यांनी मिळून कीचकचा वध केला.